श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. गुरुपद का घ्यावं? स्वामी समर्थ महाराजांना गुरु का बनवावं? खरं तर गुरु का बनवावं या संदर्भातील माहिती आपण आज बघणार आहोत. सर्वात अगोदर आपण गुरु का बनवावं? आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा सर्वप्रथम आपले गुरु हे आपले आईवडील असतात. त्यानंतर आपण प्राथमिक शिक्षण घेत असतो. पदोपदी आपल्याला मार्गदर्शन करणारे गुरु लाभत असतात. आयुष्यात जर गुरु नसेल तर आयुष्याला योग्य आकार भेटत नाही. आपण खूप भाग्यवान आहोत की आपण ब्रह्मांड नायकालाच, श्री स्वामी समर्थ महाराजांनाच आपले गुरु बनवले आहे. गुरु आपल्याला भविष्यकाळाची चिंता न करता वर्तमान काळात जगायला शिकवतात. खरं तर दत्त महाराजांनी चोवीस गुरु केले होते. आता तुम्ही म्हणाल, चोवीस गुरु का केले होते? प्रत्येक गुरुकडून त्यांना खूप काही शिकायसारखे होते. आपल्यातील अवगुणांचा त्याग करून चांगले गुण अंगीकारण्यासाठी स्वतः दत्तात्रय महाराजांनी चोवीस गुरु केले होते. जर आपणच महाराजांना गुरु केले तर? आणि ह्या कलियुगातील दत्तात्रय महाराजांनाच एक अवतार स्वामी समर्थ महाराजांना आपल्या गुरुपद द्यायचे आहे. गुरुपद देणे म्हणजे काय? गुरुपौर्णिमा म्हणजे हा दिवस गुरु आणि शिष्यांचा दिवस मानला जातो. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो आणि म्हणूनच आपल्याला या पावन दिवशी स्वामी महाराजांना आपले गुरुपद द्यायचे आहे. ह्या दिवशी तुम्ही केंद्रात, मठात किंवा अगदी घरच्या घरीसुद्धा महाराजांना गुरुपद देऊ शकता. घरच्या घरी महाराजांना गुरुपद कसे द्यायचे ते बघूयात. सकाळी उठून आंघोळ वगैरे करून दारासमोर रांगोळी काढावी. उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे व देवपूजा करून स्वामीपुढे शांत मनाने बसावे व हातात नारळ घेऊन त्यावरती गुलाबाचे फूल ठेवून महाराजांना प्रार्थना करायची आहे. महाराज, तुम्हीच माझे गुरु, सद्गुरू, परमगुरू आहात. आजपासून येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत स्वीकारावं. तुम्हीच माझे आईवडील, सखा, बंधू, मित्र सगळेच आहात. नंतर स्वामीच्या मूर्तीचा अभिषेक करून जे तीर्थ असतं, पाणी असतं, त्याला आपण तीर्थ म्हणतो, ते डाव्या हाताने उजव्या हातात घेऊन मंत्र म्हणायचे आहे. मंत्र हा पुढीलप्रमाणे: अकाल मृत्यू हरण सर्व व्याधी विनाशनम सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज पदोदक तीर्थ जठरे धारयामः शिरसाधराम्यहम. हा मंत्र एकदाच म्हणावा आणि ते पाणी ग्रहण करून घ्यावे. या पद्धतीने.